स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या हालचाली सुरू, निवडणूक आयोगाने दिले महत्त्वाचे निर्देश. महाराष्ट्र राज्यातील रखडलेल्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि नगर परिषदेच्या निवडणुकांची प्रतीक्षा अखेर संपण्याची चिन्हे सध्या दिसू लागलेली आहेत. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या 4 आठवड्यात अधिसूचना जारी करण्याच्या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोगाने हालचाली सुरू केलेल्या असून प्रभाग रचनेसाठी राज्य सरकारला सूचना दिलेल्या आहेत. राज्यात सध्या बहुतेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासकीय राजवट लागू आहे. यामुळे लोकप्रतिनिधींचा सहभाग नसलेली ही यंत्रणा केवळ अधिकारी बाबूंच्या ताब्यात आहे. सर्वोच्च न्यायालयाने मागील महिन्यात स्पष्ट आदेश देत 4 महिन्याच्या आत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करायची आहे, त्याआधी 4 आठवड्यात अधिसूचना जाहीर करावी असे निर्देश दिले होते. त्यानुसार निवडणूक आयोगाने निवडणुका घेण्यासाठीच्या हालचालीला वेग आणलेला आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात प्रभाग रचनेचा अधिकार राज्य सरकारने स्वतःकडे घेतला होता. परिणामी आता निवडणूक आयोगाने प्रभाग रचना पूर्ण करण्याची जबाबदारी पुन्हा राज्य सरकारवर सोपवलेली आहे. सूत्राच्या माहितीनुसार प्रभाग रचनेची प्राथमिक प्रक्रिया सध्या अंतिम टप्प्यात असून याच आठवड्यात ती माहिती आयोगाकडे सादर होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारकडून माहिती मिळताच त्याआधारे प्रभागाचे आरक्षण आणि मतदार याद्या अंतिम करण्याची प्रक्रिया सुरू होईल. प्रभाग रचना, आरक्षण व मतदार याद्या हे तीन महत्त्वाचे टप्पे पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्ष निवडणुकीची घोषणा होणार आहे. राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठरणाऱ्या या निवडणुकाकडे सर्व पक्षांचे लक्ष लागून राहिले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर या निवडणुका होणार आहेत. त्याशिवाय जवळपास सगळ्याच महत्त्वाच्या महापालिका, नगरपालिकासह जिल्हा परिषदांच्याही निवडणुका होणार आहेत. त्यामुळे या निवडणुका मिनी विधानसभा निवडणुका म्हणून संपूर्ण पक्ष महाराष्ट्रामध्ये लढवणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.